Hello friends, Konkan Tadka YouTube चॅनलमध्ये मी नेहा तुमचं स्वागत करते. तर आजची आपली ही रेसिपी आहे उपवास स्पेशल रेसिपी. दरवेळीचा साबुदाणा आणि बटाटा आपण खाऊन खूप कंटाळलेलो असतो उपवासासाठी. तर आजची ही अशी वेगळी रेसिपी आहे रताळ्याचे पॅटीस किंवा रताळ्याचे कटलेट. त्याचबरोबर रताळ हे आरोग्यासाठी किती उपयोगी आहे तेही मी तुम्हाला सांगते. तर रताळ खाल्ल्यामुळे आपल्याला डोळ्यांच्या आरोग्यासाठी आपल्याला अतिशय बहु बहुउपयोगी असं हे कंदमूळ आहे, ज्याच्यामध्ये खूप प्रमाणात व्हिटॅमिन ए असतात आणि त्याचबरोबर डायटरी फायबर खूप असल्यामुळे पचनासाठी म्हणजे आपल्या पोटाच्या आरोग्यासाठी सुद्धा हे खूप उपयुक्त आहे. आणि ह्या कंदमुळामध्ये म्हणजे रताळ्यामध्ये कॅन्सरपासून प्रतिबंध करण्याच्या प्रॉपर्टीज असल्यामुळे हे त्या आजारासाठी सुद्धा खूप उपयुक्त असं कंदमूळ आहे. तर ह्याचा तुम्ही रेग्युलर आपल्या डाएटमध्ये जरी उपयोग केला तरीही खूप चांगला आहे. तर चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या ह्या रताळा पॅटीस रेसिपीसाठी. तर इथे मी घेतली आहेत साधारण अर्धा किलो रताळी आणि तीन मीडियम आकाराचे बटाटे. त्याचसाठी इथे मी घेतलं आहे आरारूट पीठ, हे आपल्याला शेवटी फ्राईंगसाठी लागणार आहे, कोटिंगसाठी. इथे मी राजगिरा पीठ घेतलं आहे चार चमचे, साधारण मीडियम आकाराचे चमचे आहेत. शेंगदाण्याचा कूट घेतला आहे, सैंधव मीठ घेतलं आहे उपवासासाठी जे लागतं. इथे तुम्ही साधं मीठ सुद्धा वापरू शकता. जिरं घेतलं आहे. इथे मिरचीची मी पेस्ट करून घेतली आहे, तुम्ही मिरची कट करून सुद्धा यूज करू शकता. आणि इथे एक साधारण छोटा चमचा एवढी काळी मिरी पावडर घेतली आहे. आणि इथे फ्राईंगसाठी जे एक शॅलो फ्राय करणार आहोत आपण, त्यासाठी मी इथे तेल घेतलं आहे. तुम्ही इथे तुमच्या आवडीचं कुठलंही तेल यूज करू शकता. तर सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे मी कुकरला ही रताळी आणि बटाटे वाफवून घेणार आहेत अगदी थोड्या पाण्यामध्ये. साधारण दोन ते तीन शिट्ट्या आपल्याला करायच्या आहेत, जास्त एकदम वाफवायचं नाहीये. थोडंसं पाणी टाकलंय. तर आता तीन शिट्ट्या आपल्या झालेल्या आहेत कुकरला आणि आता मी गॅस ऑफ केलाय. आता कुकर झालाय, मी ओपन करून बघितलंय, बटाटे आणि रताळी छान शिजली आहे. आता रताळी आपली खूप गरम आहेत, तर ही थंड झाल्यावर ह्याची सालं काढून बटाटे आणि रताळ्याची मी मॅश करून घेणार आहे. तर थंड झाल्यावर आपण मॅश करून घेऊया. तर आपण इथे रताळी आणि बटाटी सालं काढून घेतलेली आहेत, तर आपण ह्याला मॅश करून घेऊया. आता तुम्ही किसणीवर सुद्धा किसून घेऊ शकता, पण हे छान शिजल्यामुळे मी हातानेच करते.
तर रताळा आणि बटाटे छान मॅश करून झालेत, तुम्ही बघू शकता. तर आता ह्याच्यामध्ये बाकीचे पदार्थ आपण ॲड करून घेऊया. इथे शेंगदाण्याचा कूट जो आपण घेतलाय तो मी सर्व टाकून घेते. साधारण चार चमचा एवढा घेतलाय मी. चार चमचे राजगिरा पीठ, ह्याने छान बाइंडिंग मिळतं आणि आपले पॅटीस खूप कुरकुरीत आणि क्रंची होणार आणि टेस्टीही लागतात. इथे मी जी मिरचीची पेस्ट करून घेतली ती मी ॲड करते. तुम्ही तुमच्या तिखटा जेवढं तुम्हाला तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही घेऊ शकता आणि कट करून मिरची टाकली तरीसुद्धा चालेल. काळी मिरी पावडर ही ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. चवीनुसार इथे मी सैंधव मीठ घेतलंय. इथे मी साखर यूज करत नाही आहे कारण की sweet potato किंवा रताळ हे चवीला ऑलरेडी गोड असतं. आणि मी इथे जिरं थोडंसं टाकणार आहे, एक छोटा टीस्पून. आणि हे सर्व मिश्रण एकत्र करून गोळा मळून घेऊया आपण. तर आपलं सर्व मिश्रण एकजीव करून हा छान असा गोळा तरून घेत करून घेतलाय. तर आता मी ह्याचे मीडियम आकाराचे गोळे करून आपण टिक्की बनवून घेऊया. इथे मी साधारण जेवढ्या आता गरजेच्या आहेत तेवढ्या टिक्क्या बनवून घेते. एकदम व्यवस्थित असं छान मिश्रण झालंय, कुठेही हाताला चिकटत नाहीये, तुम्ही बघू शकता. तर अशाच प्रकारे मी सर्व टिक्क्या बनवून घेते. तर तुम्ही बघू शकता इथे मी ज्या आता मला गरजेच्या आहेत तेवढ्या मी टिक्क्या बनवून घेतल्यात आणि इथे बाकीचे गोळे पण रेडी आहेत. तर साधारण इथे सतरा ते अठरा तुमच्या ह्या मिश्रणामध्ये अंदाजे तुम्ही रताळा पॅटीस बनवू शकता. म्हणजे चार माणसांसाठी हा असा छान असा फराळाचा बेत होऊ शकतो. आता जे आपण आरारूट पीठ घेतलं होतं ते आपण कोट करून घेणार आहोत त्याच्यामध्ये सर्व टिक्क्या. तर इथे मला जेवढं आवश्यक आहे तेवढं मी घेते.
अरारूट पीठ जर नसेल तर तुम्ही साबुदाणा जर तुमच्याकडे असेल तोही मिक्सरला फिरवून त्याची पावडर यूज केली तरीही चालेल. हे बघा, अशा प्रकारे छान क्रिस्पी आणि क्रंची बनतात आपल्या टिक्क्या. तर सर्व रताळ्याच्या टिक्क्या आपण इथे कोट करून घेतल्यात अरारूट पावडरमध्ये. तर आता आपण फ्राईंगची प्रोसिजर करूया. इथे पॅन ठेवला आहे मी, थोडंसं तेल टाकायचं, अगदी म्हणजे फ्राय होतील एवढंच. पॅनमध्ये तेल टाकून घेतलंय, तेल छान गरम झालंय. आता मी एक एक टिक्की फ्राय करून घेणार आहे. दोन्ही साईडनी छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. परतून घेऊया आपण. मस्त असा गोल्डन ब्राऊन कलर येतोय छानपैकी. दोन्ही साईडनी छान खरपूस ब्राऊन करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता इथे आपले रताळा पॅटीस छान मस्तपैकी खरपूस भाजून झालेले आहेत. दोन्ही बाजूने छान गोल्डन ब्राऊन कलर आलाय आणि अतिशय चविष्ट असे ते लागणार आहेत. तर तुम्ही नक्की करून बघा. तर साधारण हे भाजण्यासाठी मला पाच ते सात मिनिटाचा वेळ लागला. इथे मी दह्यासोबत सर्व करणार आहे. ते मी गोड दही घेतलं, दही साखर टाकून मिक्स करून छानपैकी. तर सुंदर अशा चवीचे रताळ पॅटीस तयार आहेत. तुम्ही नक्की करून बघा आणि माझी ही रेसिपी आवडली असल्यास त्याला लाईक करा, शेअर करा आणि तुमचे अभिप्राय मला कमेंटद्वारे कळवा. आणि याचप्रमाणे माझ्या Konkan Tadka यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.